मित्रांनो, हे क्षेत्र तुम्ही लक्षात घ्या. नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी उगाव म्हणजे आपण एक क्षेत्रामध्ये पॉईंट विहिरीच पॉईंट दिला होता मागच्या सीझनला. मी तुम्हाला गावाचं नाव आता घरी गेलो सांगतो. तर काय झालं माहिती मित्रांनो, त्यांनी विहीर घेतली आणि विहिरीचे कडे वगैरे सगळं बांधलं. विहिरीला छान पाणी लागलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. शेतकऱ्यांची माझी भेट झाली नाही, नंबर माझ्याकडून मिस आउट होऊन गेला होता. त्यांनी जरा जर हा व्हिडिओ पाहिला नाही की मला कॉल करा, कारण मी ह्या शा इकडे ह्या रूटला आलेलो होतो आणि म्हटलं चला एक भेट देऊन येऊ आपण. तर इथं पोहोचलेलो आहे मी, जिथं आपण विहिरीचा पॉईंट दिलेला होता तिथं. तुम्हाला विहिरीला पाणी पण दाखवतो. जवळ एक वर्ष आलं विहिरीला घेऊन. आता जर शेतकऱ्यांशी जर आपली भेट झाली तर चांगली गोष्ट होईल, पण मी नंबर शोधायचा प्रयत्न करतो, पण माझी भेट झाली नाही त्यांची. तुम्हाला विहीर पॉईंट दाखवतो मित्रांनो मी. खूप छान पाणी आणि इतकं चांगलं पाणी लागलेलं आहे. त्यांचं म्हणजे एक म्हणतो आपण कल्याण होऊन गेलं त्या गोष्टीचं. त्यांनी क्षेत्र इकडे नवीन घेतलं होतं या भागामध्ये, पण चला चांगलं पाणी लागलं त्यामुळं त्यांचं अभिनंदन. आणि भरपूर दिवस झाले पाणी टेकत नाही बहुतेक आता, म्हणजे मागच्या मेच्या बहुतेक मेमध्ये हा पॉईंट दिलेला आहे. जवळजवळ आता वर्ष नाही आलं अजून, वर्ष व्हायला अजून थोडा टाईम आहे, एक दोन महिने बाकी आहे, एक दीड दोन महिने. तर विहिरीला पाणी कसं आहे मी तुम्हाला लगेच दाखवतो मित्रांनो. तर हा तुम्ही विहीर म्हणजे हा एरिया बघू शकता इथं. ज्या ज्या लक्षात आला असेल तर त्यांनी नक्कीच लक्षात घ्या. आपण या ठिकाणी पॉईंट दिलेला होता, चांगला एक पॉईंट निघालेला होता. आणि विहीर मित्रांनो, तुम्ही विहिरीला बघू शकता पाणी किती जबरदस्त पाणी लागलेलं आहे विहिरीला. म्हणजे शेतकरी खूप खुश आहे. म्हणजे आपण केलेल्या कामाची पावती आपल्याला भेटते, महत्त्वाचं ते. चला, शेतकऱ्यांची भेट झाली नाही इथपर्यंत मान्य आहे मला, पण नक्कीच त्यांची पण भेट मी घेणार आहे. कारण कसं आहे, शेवटी त्यांच्या आनंदाच्या क्षणाला आपण पण एक सहभाग झालं पाहिजे आणि ह्या कामाची पावती आपल्याला एक भेटती मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ बघा, नीट बघा. ती पाणी टाकी समोर तुम्हाला ती लक्षात येईल, ती समोर तिथं या साईडला ती पाण्याची टाकी. आपण पू पूर्ण क्षेत्र आहे ना, पूर्ण क्षेत्र फिरलो होतो इथं. आणि त्याच्यानंतर आपण हा पॉईंट काढलेला इथं माझ्या पाठीमागं जो दिसतोय तो. तर खूप छान आणि खूप सुंदर पाणी लागलेलं आहे मित्रांनो. काय होतं माहिती आहे का, तुम्ही जे काम करता ते कामाची पावती तुम्हाला नक्कीच भेटली पाहिजे. आणि हे काम नाही मी असंच चालू राहणार आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न करतो मी, जर झाली तर खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. चला, नक्की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मला, आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.